आज आमचं पालक पनीर त्याची तयारी होते. तेल गरम झालं, तेलात काय काय टाकलं?
तेजपान, जिरं, मोहरी.
तेजपत्ता, जिरं, मोहरी टाकली. आता अद्रक आणि लसूण याची पेस्ट. आता यामध्ये कांदा टाकला, त्याला पुन्हा आता परत परतणार. कांदा लाल होत आला आमचा. त्यामध्ये तिखट, धनेपूड, हळद आणि थोडी मसाला टाकलेला आहे. यामध्ये आता टमाटर टाकलं. यामध्ये आता यामध्ये आता पनीर टाकतोय. आता त्यामध्ये पालकाची पेस्ट टाकून थोडा वेळ त्याला मिक्स करून घ्यायचं. याला आता चांगलं मिक्स करून थोडा वेळ शिजू द्या. पाच दहा मिनटं तापवल्यानंतर, मिक्स केल्यानंतर त्यामध्ये क्रीम टाकायचं आणि आपली पालक पनीरची डिश खाण्यासाठी तयार.